दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
गिरणारे येथे विविध कार्यक्रमांनी महाशिवरात्री साजरी. देवळा तालुक्यातील गिरणारे येथे गावातील सोमेश्वर महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. तसेच भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोमेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. सोमेश्वर मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. भाविकांच्या सेवेसाठी भजन, कीर्तन आणि प्रवचन आदी कार्यक्रम ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाची सांगता हरिभक्तपरायण देवराज महाराज टाले हिंगोली यांच्या काल्याच्या कीर्तनाने होऊन महाप्रसाद वितरण करण्यात आला. तसेच उंच डोंगरावर असलेल्या पुरातन धिंड्रेश्वर महादेव मंदिरात भाविकांची अभिषेक पूजा अर्चना करीत एकदिवसीय हरिकीर्तन सेवा आयोजित केली होती. तसेच झाडी रोडवरील काशी विश्वनाथ महादेव मंदिरातही 3 दिवस शिवलीला पारायणाचे आयोजन करण्यात येऊन तीनही दिवस कीर्तन, काकडा, भजन, हरिपाठ, प्रवचन घेण्यात आले. काल्याच्या कीर्तन व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तसेच गिरणारे गावातील चंद्रेश्वर सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गिरणारे ते चंद्रेश्वर महादेव मंदिर चांदवड येथे दिंडीचे आयोजन केले होते. सदर दिंडीचे श्रीराम मंदिरातून सकाळी 10 वाजता प्रस्थान झाले. उसवाड राहुड मार्गे सायंकाळी 5 वाजता चंद्रेश्वर महादेव मंदिर येथे दिंडी पोहोचली. दिंडीत मोठ्या प्रमाणात तरुणांचा सहभाग होता. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.